नमस्कार. अध्ययन निष्पत्ती शून्य दोन शून्य एक शून्य पाच. शब्दांच्या आणि ध्वनींच्या उच्चारांची मजा घेत लय आणि ताल असणारे शब्द तयार करतात. इयत्ता दुसरी, विषय मराठी, पाठ सातवा, वडेश बहरला. चेंचपूर नावाचे गाव होते. गावाजवळ ओढा होता. तिथे एक झाड होते. झाडाचे नाव होते वडेश. वडेश उंच उंच वाढला होता. जणू काही आभाळाला भिडला होता. आजूबाजूला खूप खूप पसरला होता. फांदी फांदीवर पानेच पाने होती. पाने हिरवीगार होती. झाडाखाली थंडगार सावलीत बसायला फारच मज्जा यायची. झाडावर चिमणी, कावळा, राघू, मैना, खारुताई यायचे. किलबिल करत बोलायचे, गोड गाणी गायचे. वडेशला पाखरांची भाषा समजायची. तो पानांची सळसळ करून बोलायचा आणि फडफड करून रागवायचा. पाखरांना पिले होती. चिमणीचे पिल्लू होते चिनू, कावळिणीचे पिल्लू होते कानू, पोपटाचे पिल्लू होते पिनू. पिले लपाछपी खेळत, पारंबी पकडून झोके घेत खूप दंगा करत. दुपारी वडेशची झोप मोडायची. तो वैतागून जायचा. पिल्लांवर रागवायचा. पिल्लांना सांगायचा, उडा उंच भूर भूर, जा खूप दूर दूर. उडा उंच भूर भूर, जा खूप दूर दूर. करता खूप कटकट, निघा इथून झटपट. पिल्लांना वडेशचा राग यायचा. ती वडेशचे नाव आईबाबांना सांगायची. नेहमी पिल्लांचे बोलणे ऐकून पाखरांना वडेशचा राग आला. अचानक पाखरे दूर निघून गेली. इथे कोणी बोलायला नाही, कोणी खेळायला नाही. आता काय करावे? वडेशला एकटे एकटे वाटू लागले. हिवाळा संपला. ऊन तापू लागले. फांदीवर तांबूस कोवळे अंकुर दिसू लागले. ते हळूहळू मोठे झाले.
मग पोपटी होत गेले. कोवळी पाने दिसू लागली. पाने हिरवीगार झाली. फांदी फांदीवर हिरवे ठिपके दिसू लागले. ते हळूहळू लालसर झाले. मग फळे लाल चुटूक झाली. जाता येता पाखरांना फळे दिसू लागली. ती शीळ घालून वडेशला हाका मारू लागली. वडेशला पाखरांची ओढ होतीच. रुसवा संपला होता. तो पाखरांना बोलावू लागला. या रे या सारे या, या रे या सारे या, चटकन या पटकन या, चटकन या पटकन या, लाल लाल फळे खाऊन जा. पाखरे बोलू लागली, येतो येतो पटकन येतो, येतो येतो पटकन येतो, हसत नाचत चटकन येतो, गाणी गात गात येतो, लाल लाल फळे खातो, गाणी गात गात येतो, लाल लाल फळे खातो. पाखरे वडेशजवळ आली. नवी घरटी बांधली. वडेशजवळ राहू लागली. वडेशला खूप आनंद झाला. मोठी झालेली पिल्ले पाहून वडेश बहरून आला. वडेश खऱ्या अर्थाने बहरला. वडेश बहरला या पाठातून आपण काय शिकलो तर कविता पूर्ण करायला शिकलो. कावळा करतो काव काव, चिमणी करते चिव चिव, कोंबडा बोलतो कुकूच कू, कोकिळ बोले कुहू कुहू. मी सौ नंदा गुलाब बनसुडे, श्री नारायणदास रामदास प्राथमिक विद्या मंदिर, इंदापूर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. धन्यवाद.